वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. गणेशाला आणि अगस्ती महाराजांना वंदन करतो. आणि आज खरं तर तुमच्यासाठी किती आनंदाचा दिवस आहे, पण माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे की आज रोलर पूजन सोहळा संपन्न होतोय. म्हणजे आपल्याला सर्वांना आणि सर्व शेतकऱ्यांना याची खात्री झाली आहे की हा पंचवीस सव्वीसचा सीझन सुरू होणार. एकदा टाळ्या वाजून ह्या सीझनच्या सुरुवातीत या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे आणि गायकर साहेबांनंतर ह्या कारखान्याची धुरा जे सांभाळत आहेत ते आदरणीय पर्वतराव नायकवाडी, आदरणीय अशोकांना देशमुख, बादशाह बोंबले, सीताराम अण्णा वाकचौरे, मच्छिंद्र शेठ धुमाळ, विकासराव शेटे, वसंतराव मनकर, बाळासाहेब नायकवाडी, संदीप शेटे, सुरेश नवले, सुधीर सुधीरांना शेळके, नवले सर, सुलोचना ताई नवले, त्याचबरोबर बीबीताई वाकचौरे, मनोजी देशमुख, सुधीरजी कापडणीस या कारखान्याचे एम डी, त्याचबरोबर विक्रमजी नवले, विजय सावंत, दत्तात्रयजी निगळे, अनिलजी कोळपकर, सर्वच उपस्थित सर्व माझे कामगार बंधू, त्याचबरोबर उपस्थित सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी, सर्व शेतकरी वर्ग, उपस्थित मीडिया, त्याचबरोबर ह्या विभागाचे नगरसेवक नवनाथजी शेटे आणि सर्वजण. रोलर पूजनाचा सोहळा संपन्न होतोय. यामध्ये मुख्यत्वे करून आजही जे काही आपल्याला कारखान्याला कर्ज भेटणार आहे त्यात अजितदादांची जितकी मदत झाली तितकीच मदत गायकर साहेबांची झाली आणि कर्डिले साहेबांची झाली, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. पर्वतराव मी निमित्त मात्र आहे आणि सगळ्या गोष्टीचं सोंग आणता येतं, पैशाचं सोंग आणता येत नाही. म्हणजे त्याच्यासाठी मी किती बोलणे खालेत आणि पर्वतरावांनी किती बोलणे खालेत मला माहीत नाही. म्हणजे दादांनी माझ्याबरोबर जे बोलले तर त्यांना मी एक सोप्या शब्दात सांगितलं की दादा म्हटलं हा कारखाना मला चालवायचा आहे, यातील आर्थिक व्यवहाराशी माझा कुठलाही संबंध नाही. दादा म्हणे बरोबर आहे, मला सगळं माहीत आहे, पण दादा म्हटलं हा कारखाना माझ्या ताब्यात येतोपर्यंत हा चालला पाहिजे. आणि त्यानंतर त्यांनी कर्डिले साहेबांशी आधी बोलत होते, आता आपल्याला कर्ज भेटू नये म्हणून कोणी कोणी अडथळे आणले ते वेळ प्रसंगी सांगन तुम्हाला. आणि मी मधी म्हटलो होतो, असे किती जण टपलेले आहेत की हा कारखाना बंद पडला पाहिजे आणि ह्या क्षेत्रातला ऊस आपल्याला आला पाहिजे. काही जण माझ्याशी प्रत्यक्ष आहे, खरंच चालू होणार आहे का या भाषेत बोललेत, तुमचा कारखाना ह्या वेळेला खरंच चालू होणार आहे का? पण हे सगळं दिव्य तुम्ही कामगारांनी सहकार्य केलं आणि बाकी परबतराव ह्या सगळ्यांनी जी मेहनत केली म्हणून हा कारखाना सुरू होतो. गळीत हंगाम चालणार आहे. मी मगाशीच अशोकरावांना म्हटलो की कामगारांना मी दहा तारखेचा शब्द दिलाय, त्यांचं पेमेंट दहा तारखेला करत चला. बाकीचं काय करायचं, अजून काही प्रकल्प आणता येत आहे का, काय करता येईल, हा आपण सगळा विचार करू. रोडच्या बाबतीत बोलायचं झालं तर बाजूच्या रहिवाशांनी पण मदत केली. त्यांचं म्हणणं होतं कॉन्क्रीटचा रस्ता झाला पाहिजे, नाही तर आम्ही रस्ता करू देणार नाही. तर आपण तो कॉन्क्रीटचा करतो आणि इथून पुढचा पण सात मीटर, बाकीचे अकोल्यातले रस्ते फक्त शहरातला आम्ही दहा मीटरचा आहे, नाही तर बाकी सगळे रस्ते साडेपाचचे आहेत किंवा सात मीटरचे आहेत. आपण हा सगळा इथून तिथून सात मीटरचा रस्ता केला, भविष्यात तो आपण हेलिपॅडपर्यंत नेणार आहे आणि ते हेलिपॅड पण आपण कॉन्क्रीटचं करून टाकणार आहे, म्हणजे दरवेळेला. आणि हे सगळं माझा मानस आहे की साधारणतः ऑक्टोबरचा सीझन चालू व्हायच्या आधी एमसेट आपण सगळं पूर्ण करणार आहे, म्हणजे शहरात पण कामं करणार आहे, असं काही नाही नुसतं कारखान्यात. आता हे मी काल सहज माझा इंजिनियर आणि मी इथं आलो होतो, रस्ता दाखवायलाच गेलतो, तर त्याला मी हसत म्हटलं एवढं चांगला रस्ता करतोय म्हणजे हा कारखाना मला चालवायचा आहे म्हणून करतोय म्हटलं, आहे का नाही? तर त्यासाठी कामगारांनी पण सहकार्य करावं. तुमच्याकडे जे काही प्रस्ताव दिलेत की तुम्ही ते स्वीकारावं, त्यात आमचा तुमच्याबद्दल कुठला आकस नाही. ही जी परिस्थिती आहे, उलट पक्षी मी तुम्हाला काय सांगितलं की आमच्याकडनं कुठं उधळपट्टी होत असेल, कुठं गरज नाही तिथं पैसा खर्च होत असेल, तर तुम्ही मला स्पेशल भेटा आणि मला सांगा की साहेब हे हे तुमच्या संचालक मंडळांकडनं होतंय, हे तुमच्याकडनं होतंय, तुमच्या नेत्यांकडनं होतंय, मला सांगा. बाहेर बोलून तुम्हाला चालणार नाही. आता ह्या वेळेला आपल्याकडे ऊसाचा तुटवडा आहे, आपल्याला बाहेरून ऊस आणावा लागणार आहे. आपण जर हे सांगितलं तर लोक बाहेरून ऊस देणार नाही आपल्याला. पुढच्या वर्षी ऊस वाढवायचा, त्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे. म्हणजे मी तुम्हाला शब्द देतो, आता ते आमच्या लव्हाळीला लावला होता पण ते पावसामुळे येत नाही, पण तरी मी माझ्यापासून सुरुवात करतो. माझ्याकडे पण मी माझ्या क्षेत्रात कमीत कमी चार पाच एकराचा ऊस लावतो. हा, म्हणजे नाही तर मी नुसतं तुम्हाला सांगायचो आणि माझं काहीच व्हायचं नाही. त्याच्या मागचा हेतू निवडणुकीला कारखान्याच्या उभं राहणं असं काही नाही. म्हणजे कुणी मनात तसा भाव बिलकुल आणू नका. फक्त मला असं टोचत होतं, तुम्हाला टोचतंय टोचलं की नाही, का ज्या वेळेला समोरचा माणूस म्हणतोय की माझा कारखाना ऊस उचलून नेईन, तुम्ही कारखान्याची ऊसाची चिंता करू नका, आणि खरंच काही हा कारखाना चालू होणार आहे का? मी कुणाला, मी पहिल्यांदा बोललोय इथं, आणि वेळ पडेल तेव्हा त्याचं नाव पण सांगा. असं कोण म्हटलं ना, वेळ पडेल त्याचं नाव पण सांगा. पण मग आता आपली जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी हातात हात घालून हा सीझन पार पाडायचा आहे. आज दिवस पण चांगला आहे, श्रावणाचा पहिला दिवस आहे ना, त्यामुळं अगस्ती महाराजांची तर आपल्यावरती कायम कृपा आहे, दत्त महाराजांची आपल्यावरती कृपा आहे, आणि निश्चितपणानं हे दिव्य आपण पार पाडू. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना हा पंचवीस सव्वीसचाच नाही तर पुढील सगळे गळीत हंगाम पूर्ण करण्यासाठी शुभेच्छा देतो. आपल्या याच्यात कामगारांना त्यांची काय जरी ज्यांनी व्हॉलंटरी घेतली मधीच, त्यांचं जे दुःख आहे की तुमच्या आपल्या शब्दावर, मी तर नव्हतो शब्द द्यायला, पण शब्दावरती राजीनामे दिले, तर त्या लोकांबद्दल पण आपल्याला त्यांचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करा. बाकीच्यांना पण जे रिटायर्ड झाले तर त्यांना पेन्शन ग्रॅज्युटी किंवा काय कसं करता येईल पुढं चालत चालत हे करा. पण पहिलं आपल्या सगळ्यांचं ध्येय ह्या दोन तीन महिन्यात बिलकुल आपल्यात तू तू मै मै झाली नाही पाहिजे. कारण कारखानाचं आज रोलरचं पूजन झालंय, आपल्याला आता बॉयलर प्रदीपनासाठी तयार व्हायचंय, आणि त्यासाठी एकदम शांततेनं आता तुम्ही खरोखर तुम्ही सहकार्यच केलं त्याबद्दल दुमत नाही, आणि भविष्यात पण आपण शांततेनं पुढं काम करत राहूया. तुमच्या ज्या ज्या अडचणी येतील, मला काल काही कामगार भेटले रिटायरमेंट ज्यांनी घेतली तसं तसं तुम्ही भेटा. मी तुमच्यासाठी नाही, सगळ्याच तालुक्यातील मायबाप जनतेसाठी कायम उपलब्ध आहे. मी कधीच असं वाटणार नाही की तुम्ही रात्रीच्या वेळेला जरी माझ्या दारात आले तर मी तुम्हाला नाकारलंय असं कधी होऊ देणार नाही. त्यामुळं आज तुम्ही जमलात, एवढा दैदिप्यमान सोहळा चांगला संपन्न केला, मनापासून मनापासून तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि उद्या डाव्या आणि उजव्या उच्चस्तरीय कॅनलला आपण पाणी सोडणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.